पाट्या वरवंट्याची चव हवी आहे, पण तुमच्या मिक्सरमध्ये ते होत नाहीये, तर मी घेऊन आलोय ॲटमबर्गचा स्मार्ट मिक्सर. मित्रांनो, हा मिक्सर स्मार्ट काय माहितीये? तर चला दाखवतो. भांड लावलं नाहीये, पण मिक्सर ऑन करायचा प्रयत्न केला तर तुम्हाला इंडिकेटर येईल, मिक्सर ऑन होणार नाही. भांड व्यवस्थित बसलं नाहीये, पण मिक्सर ऑन केला तरी मिक्सर इंडिकेटर देईल. मिक्सर चालू आहे, पण समजा आपली लाईट गेली आणि थोड्याच वेळात आपोआप लाईट आली, पण मिक्सर चालू होणार नाही जोपर्यंत त्याला आपण झिरोवर नेतो आणि मग परत ऑन करत. फार मोठी गोष्ट तुम्हाला त्याच्यात ग्राइंड करायचं असेल तर तिला आपल्याला mixer on off on off करावा लागतो. त्या जागी तुम्हाला दिलाय पल्स मोड, जो वापरल्यामुळे आपल्या मिक्सरवर खूप मोठी गोष्ट दळताना जास्त ताण येत नाही. पूर्ण मिक्सरला आहे 3 वर्षाची कॉम्प्रिहेन्सिव्ह वॉरंटी. तुमचं कपलर, लीड लॉक, काहीही कुठल्याही गोष्टी खराब झाल्या तरी तुम्हाला घरी येऊन त्या बदलून दिल्या जातील. पहिला BLDC mixer, ज्यात 500 वॅटचा मिक्सर 1000 वॅटची ताकद जनरेट करतो. आपण हेवी ड्युटी ग्राइंडिंग करू शकतो. इझी चॉपिंग आहे. ते अँटी ग्रॅव्हिटी लॉक्स आहेत, त्याच्यामुळे हँड फ्री ऑपरेशन आहे. ह्या मिक्सर बरोबर येतो असा चॉपिंग जार, ज्याच्यामध्ये तुम्ही अगदी बारीक चॉप करू शकता सगळ्या प्रकारच्या भाज्या, अगदी रेस्टॉरंट सारखं.